नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की MIDC भरती परीक्षा 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, MIDC परीक्षेसंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, MIDCच्या परीक्षेसंदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, MIDCची परीक्षा वेळेत घ्या. छत्रपती संभाजीनगरमधून आलेली बातमी बघा. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातर्फे म्हणजेच MIDCतर्फे विविध पदांच्या भरतीसाठी अर्ज मागवले होते. यासाठी राज्यभरातून हजारो विद्यार्थ्यांनी सप्टेंबर 2023मध्ये फॉर्म भरले. यास 10 महिने झाले तरी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले नाही. आता 2 महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. ही परीक्षा न घेतल्यास ती पुन्हा 6 महिने लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. यामुळे परीक्षेचे वेळापत्रक तत्काळ जाहीर करावे, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा प्रवीण सुळे, सुदर्शन आडे, निकितेश मुदिराज यांनी दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपण जर पाहिलं तर MIDCच्या परीक्षेसंदर्भात बघा, MIDCने एक मागे पत्र देखील त्या ठिकाणी काढलं होतं. त्या पत्राद्वारे जे काही सोशल मीडियावर फिरणाऱ्या जाहिराती आहेत त्या फेक असल्यासंदर्भात त्यांनी माहिती दिली होती आणि तुमच्या जे काही परीक्षा आहेत त्या देखील लवकरात लवकर घेण्यासंदर्भात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आलेले जे काही अर्ज आहेत ते जास्त प्रमाणात आहे, त्यासोबतच परीक्षेचे जे काही केंद्र आहेत ते उपलब्ध होत नसल्यामुळे त्या ठिकाणी परीक्षेचे जे काही नियोजन आहे त्यासाठी थोडा विलंब होत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं त्या पत्रामध्ये आणि लवकरच तुमच्या परीक्षा होतील असं देखील त्यांनी सांगितलं होतं. ऑफिशियल वेळापत्रक आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट दिली जाईल. MIDCच्या या भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का? जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.